Karjat Neral रस्त्यावर आंबिवली मानगाव फाटा या ठिकाणी भरधाव टेम्पोखाली चिरडल्या गेलेल्या एकनाथ शेंडे आणि जयश्री शेंडे यांचा त्या अपघातात मृत्यू झाला होता. त्यातील जयश्री शेंडे या महिला बचत गटाच्या समूह साधन व्यक्ती म्हणून कार्य करत होत्या. त्यामुळे आपल्या सहकारी यांच्या मृत्यूबद्दल रायगड जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्याकडून शेंडे कुटुंबाच्या त्यांच्या घरी जाऊन सांत्वन करण्यात आले. यावेळी समूह सधन व्यक्ती जयश्री शेंडे यांच्या मुलाची चौकशी करून त्यांना नोकरीसाठी काही मदत करता येईल का याबद्दल चर्चा करण्यात आली. तर कृषी विभागाचे मंडळ कृषी अधिकारी दिनेश कुमार कोळी आणि मंगेश गलांडे यांनी स्व गोपीनाथ मुंढे शेतकरी अपघात कृषी विमा योजनाबद्दल आवश्यक कागदपत्र यांची जमवाजमव यावेळी केली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.